मिरचीपूड डोळ्यात टाकून साडेपाच लाख रुपयाचे दागिने पळविले. हिंगोली शहरातील सराफा व्यावसायिक आपल्या पत्नीसह मोटरसायकलवरून हिंगोलीला येत असताना येडूत शिवारात त्यांची मोटरसायकल अडवून त्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून त्यांच्याजवळील पाच लाख पंचावन्न हजार रुपये सोन्याचे दागिने, बॅग जबरीने चोरून नेल्याने औंढा नागनाथ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. हिंगोली शहरातील टाले हॉली गल्लीमधील संतोष सराफ आपल्या पत्नीसह औंढा नागनाथ तालुक्यातील जामगव्हाण येथून मोटरसायकलवरून परत येत होते. सायंकाळी सातच्या सुमारास येडूत शिवारात त्यांची मोटरसायकल आली असता अचानक अज्ञात चोरट्याने त्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून त्यांना मारहाण करून त्यांच्या जवळील पाच लाख पंचावन्न हजार रुपयाचे ब्याण्णव पॉईंट पाच ग्रॅम सोन्याचे दागिने व त्यांच्या पत्नीजवळील पर्स, मोबाईल जबरीने चोरून नेला. या संदर्भात सव्वीस डिसेंबरला औंढा नागनाथ पोलिसात संतोष सराफ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात तीन चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अरुण नागरे हे करीत आहेत.